हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये सोन्याच्या मंगळसूत्राचे नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा फॅन्सी चेन पॅटर्नमध्ये शॉर्ट mangalsutra बनवून घ्या. साडीवर, ड्रेसवर तसेच वेस्टर्न आउटफिटवरही तुम्ही असे mangalsutra स्टाईल करू शकता. खूपच सुंदर सुंदर या डिझाईन्स आहेत, मॉडर्न डिझाईन्स आहेत. या मंगळसूत्रामध्ये काळे मणी कमी असल्यामुळे हे mangalsutra मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. वेगवेगळ्या फॅन्सी चेन पॅटर्नमध्ये आणि पेंडंट डिझाईनमध्ये हे mangalsutra पाहायला मिळतात. जर तुम्हाला फॅन्सी चेन पॅटर्नमध्ये पारंपरिक वाटी पॅटर्न हवा असेल तर तुम्ही अशा डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. तसेच फॅन्सी बॉक्स चेन पॅटर्नचे असे मोहनमाळ पॅटर्न मंगळसूत्रही खूपच स्टायलिश दिसतात. Infinity heart shape, half moon, diamond cube अशा पेंडंट डिझाईनच्या मंगळसूत्राच्या सध्या खूपच जास्त ट्रेंड आहे. ट्रिपल लेअर पॅटर्नमध्ये तुम्ही अशा मिनी मंगळसूत्राच्या डिझाईन्स ट्राय करू शकता. खूपच स्मार्ट दिसतात. हल्ली प्रत्येकीलाच मॉडर्न ट्रेंडी राहायला आवडते, त्यामुळे मॉडर्न ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा मंगळसूत्राच्या डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. प्रत्येक प्रोफेशनला सूट होतील अशा या मंगळसूत्राच्या डिझाईन्स आहेत. डेली यूजसाठी परफेक्ट आहेत, शिवाय लाईट वेट आहेत. जर तुम्हाला यामध्ये थोडे हेवी पॅटर्न ट्राय करायचे असतील तर तुम्ही असे मिनी गंठन स्टाईलचे mangalsutra ट्राय करू शकता. अशा प्रकारचे mangalsutra रिच आणि रॉयल लुक देण्यास मदत करतात. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये लाईट वेट आणि हेवी अशा दोन्ही प्रकारचे mangalsutra डिझाईन्स मी शेअर केले आहेत. सध्या ट्रेंडिंग असणाऱ्या मंगळसूत्राच्या डिझाईन्स मी शेअर केल्या आहेत. जर तुम्ही ही नवीन सोन्याचे mangalsutra बनवून घेणार असाल तर अशा एका डिझाईनमध्ये तुम्ही नक्की ट्राय करू शकता. खूपच स्टायलिश आणि सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.